नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये Akshay हा रमाला घेऊन लायब्ररीमध्ये आलेला असतो. rama तेथील सर्व पुस्तके बघून खूपच खुश होते. तर Akshay रमाला म्हणत असतो की मला एक गोष्ट कळली आपल्या संसारात की तू खरंच खूप हुशार मुलगी आहे, परंतु तुला योग्य ती संधी नाही मिळाली. अचानक तुझे वडील गेल्यामुळे तुझे शिक्षण अर्धवट राहिले, त्यामुळे आता तुला शिकावे वाटते, मग तू बिनधास्त शिक. काय असते, 15व्या वर्षी मुले 10वी पास होतात आणि पुढचे शिक्षण करतात, पण तू 25व्या वर्षी 10वीचा अभ्यास केला आणि परीक्षा दिली आणि इतक्या वर्षाचा गॅप असून सुद्धा तो अभ्यास करणे खूप कठीण असते, म्हणून मला तुझा खूप अभिमान वाटतो. त्यामुळे हे बघ rama, आता कुठलीही कारणं तू देऊ नको, तुला जी काही पुस्तकं आवडली ती तू लगेच घे आणि चल. तेव्हा rama अगदी खुश होते आणि तिला हवी ती पुस्तकं ती घेऊ लागते. Akshay सुद्धा तिच्या जवळच असतो आणि तेवढ्यात अभि हा दरवाजात येतो आणि rama आणि अक्षयला तेथे बघून तो म्हणतो की आज मात्र मी rama तुला नाही सोडणार, लायब्ररीत जायचे, तुला हवे ते पुढचे शिक्षण घ्यायचे काय. अक्षयला सुद्धा कळून दे की मला काय फिलिंग्स झाले असेल, येऊन दे ना माझ्या वाट्याला जे काही दुःख आले ते तुमच्या वाट्याला, जे माझ्या आरती बरोबर झाले तर rama आज ते सर्व तुझ्या बरोबर होणार. जशी आरतीची स्वप्न अपुरी राहिली तशी तुझी सुद्धा स्वप्न ही अपुरीच राहतील. तुझा आणि अक्षयचा सुद्धा संसार हा अपुराच राहणार. अभिने हा रमाकडे रागाने पाहत सर्व विचार केलेला असतो. तेव्हा rama बरीचशी पुस्तकं घेते आणि Akshay रमाला म्हणतो की ए rama, फक्त इतकीच पुस्तकं घेतली का तू? rama म्हणते की बाद झाले. तर Akshay म्हणतो की अगं तसे नाही, पुस्तकं संग्रह असतो आणि नंतर जर तुला वाचावेसे वाटले तर मग त्यामुळे तू आत्ता सर्व जे लागतील ते पुस्तकं घेऊन टाक आणि यापुढे तुला जे काही करायचे असेल तर ते प्लीज आम्हाला सांग, हे असे सरप्राईज वगैरे नको देऊ. तेव्हा rama म्हणते की हो सांगेन, आणि कधी कधी अशी सरप्राईज देण्यात सुद्धा खूप मज्जा असते. Akshay म्हणतो की बापरे, म्हणजे आणखीन काही सरप्राईज असणार ही काय? rama म्हणते की अहो तसे नाही. तर Akshay हात जोडतो आणि प्लीज अगोदर सांग बाई, नवीन काहीतरी सरप्राईज बघून मला हार्ट अटॅक यायचा. rama म्हणते की अहो असे अभद्र नका बोलू. तर Akshay म्हणतो की अगं फक्त गंमत करतो. तेव्हा Akshay म्हणतो की अगं तू आज जे काही सरप्राईज दिले ना, मग अशी खूप काही सरप्राईज तुझ्यासाठी तयार असेल. तर rama म्हणते की अहो झाले ना आता पुस्तकं घेऊन दिली तुम्ही. Akshay म्हणतो की नाही, ही तर सुरुवात आहे, अजून पुढे खूप असे सरप्राईज तुझ्यासाठी बाकी आहेत. rama म्हणते की अहो खरंच काही नको, माझ्याकडे सर्व आहे. तेव्हा Akshay रमाला विचारतो की मला एक गोष्ट सांग की 10वीला साधारण 85% मार्क्स मिळाल्यानंतर आई वडील काय करतात ते? rama म्हणते की काय करतात? तर Akshay म्हणतो की अगं आठव ना की तुझ्या लहानपणी ज्या मैत्रिणी होत्यात त्यांच्या वेळेस काय केले होते? तेव्हा rama म्हणते की औषण करतात, पेढेसुद्धा वाटले होते, चिंगीला तिच्या घरच्यांनी नवीन कपडेसुद्धा घेतले होते आणि नंतर खूप प्रश्नसुद्धा विचारले होते. आता 10वी झाली, मग काय करायचे, कुठल्या कॉलेजला जाणार, मोठे झाल्यानंतर काय व्हायचे? तेव्हा Akshay म्हणतो की आपण सुद्धा हे सर्व आज करायचे. तेव्हा rama म्हणते की आओ मी कुठे आता कॉलेजला जाणार, चला नंतर बघू. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ, आता कॉलेजच्या अगोदर जे म्हटली ते सर्व आपण करायचे आणि मला कोणताही प्रश्न तू विचारायचा नाही, कळले का? मग आणखीन तुला पुस्तकं हवी आहेत का? तेव्हा rama म्हणते की नाही आणि rama ते पुस्तक घेते आणि गाडीमध्ये ते पुस्तकं ठेवते. तर दोघे गाडीमध्ये बसतात आणि तेथून ते कावेरीच्या घरी यायला निघतात. तर अभि हे सर्व पाहतो आणि तो सुद्धा लगेच त्यांचा पाठलाग करत गाडीमध्ये बसतो आणि त्यांच्या मागे येत असतो. तर इकडे rama आणि Akshay हे कावेरीकडे येतात. तर rama कावेरीला सांगत असते की हे सुद्धा माझ्यासाठी खूप काही करतात, काय गरज आहे इतकं काही करण्याची? तेव्हा Akshay म्हणतो की आई मला सांगा की माझे काय चुकले? तेव्हा मंगला मावशी म्हणते की आओ नाही, तुमचे काही चुकले नाही, या दोघी मायलेकी एकसारख्याच आहे, यांना सुख हे ना ते जरा टोचते. तेव्हा कावेरी म्हणते की अगं मंगल काही काय बोलतेस, उलट तू जावे बापूंचे कौतुकच करायला पाहिजे, इतका हौशी नवरा तुला मिळाला. तर पंकज काका म्हणतात की ताई मला काय वाटतं की अगोदर ते ओवाळून घ्या ना, मला पेढा खायची इतकी घाई झाली आणि बघा ना पेढा केवढा आहे. तर मंगला मावशी डोळे वाचते आणि जरा शांत राहा असे म्हणते. तेव्हा कावेरी आणि मंगलमावशी रमाचे मस्त असे औषण करतात. rama सुद्धा खूप खुश असते आणि त्याहून आपला Akshay सुद्धा खूप खुश असतो. त्यावर मंगलमावशी पंकज काकांना पेढा देते. तर rama ही मंगलमावशी आणि कावेरीचा आणि पंकज काकांचा पाया पडून आशीर्वाद घेते. तर त्यावर rama म्हणते की आता झाले का, फिटली की तुमची सर्व हौस? तेव्हा कावेरी म्हणते की माझी अजून एक हौस आहे. तर Akshay म्हणतो की आई तुमची काय इच्छा असेल ती आज तुम्ही पूर्णच करून घ्या, तुम्ही फक्त बोलून दाखवा, rama नक्की पूर्ण करेल. तेव्हा कावेरी म्हणते की rama तू जेव्हा शिक्षण सोडले तेव्हा जशी दिसत होती तशी तू मला आता दिसायला हवी. तेव्हा rama म्हणते की अगं आई काही काय बोलते, लग्न झाले आता माझे आणि मी तेव्हा दिसत होते तशी कशी दिसेल, मोठी झाली मी, हो की नाही मावशी? तर मावशी म्हणते की हो हो ग बाई, तू तर खूप मोठी झाली, पण तुझी आई त्याच्यापेक्षा जास्त हुशार आहे हे तुला कळले का? तुझा तो 8वीतला युनिफॉर्म आहे ना, तो तिने धुवून मस्त इस्त्री करून ठेवलेला आहे. rama म्हणते की काय? तर कावेरी म्हणते की हो, आणि कर ना rama, तो युनिफॉर्म तू घाल आणि माझी इच्छा पूर्ण कर. तेव्हा Akshay म्हणतो की अगं घाल ना. तर rama म्हणते की काय घाल, आणि डोळे वाचवते. तर Akshay म्हणतो की अगं आईने आज तुझी ही तुझ्याकडे इच्छा पूर्ण म्हणजे मागितली, तू ती पूर्ण कर, एकच गोष्ट मागितली तुझ्या आईने. तर rama म्हणते की ठीक आहे, मी करेन, घालेन युनिफॉर्म, पण तो युनिफॉर्म मला आत्ता बसणार आहे का? मंगला मावशी म्हणते की का नाही बसणार, कारण तू तेव्हा माझ्यासारखी अशी गुटगुटीत होती आणि आता यांच्यासारखी जरा हटकुळी झाली. तर Akshay रमाला खुणावतो. तर rama म्हणते की नाही हो. तेव्हा rama म्हणते की तुम्हाला ऐकायचेच नाही, कारण तुमचे ठरलेलेच आहे अगोदरपासून. आणि rama तो युनिफॉर्म घालण्यासाठी रागाने आतमध्ये निघून जाते. तेव्हा पंकज काका म्हणतात की जावई बापू, मी फक्त 8वी पास आहे, परंतु माझी भाची मात्र 85% 10वी पास झाली. त्या निमित्ताने आज एकदम आणि खिशामध्ये हात घालतात. तर मंगला मावशी म्हणते की काय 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 चालले, rama 85% पास झाली, तुम्ही नाही, हे तुम्हाला कळले का? तेव्हा rama तो युनिफॉर्म घालून बाहेर येते. तर rama ही खूप सुंदर दिसत असते. तर कावेरी तर तिची दृष्टच काढते आणि रमे खरंच किती सुंदर दिसतेस ग. तर rama ही आपले पाय झाकवण्याचा प्रयत्न करत असते आणि तर अक्षयसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि तो पंकज काकाला म्हणतो की तुम्हाला आता मला बहुतेक लपून ठेवावे लागेल. काका म्हणतात की का? तर Akshay म्हणतो की पोलीस पकडतील की बालविवाह केला म्हणून. तेव्हा कावेरी, पंकज काका आणि मंगला मावशी यांना तर खूपच हसू येते. Akshay म्हणतो की बाकीचे जण मला मारतील ते तर वेगळेच. तेव्हा rama म्हणते की आता झाले, मी कपडे बदलते. तर Akshay म्हणतो की अगं असे काय करते, राहून दे थोड्या वेळ. rama म्हणते की नाही नको. तर Akshay म्हणत असतो की राहून दे थोडा वेळ आणि आता बाकी कोणत्याही गोष्टी करायच्या नाही, मी सांगेल तेच करायचे. तर rama म्हणते की काय? तेव्हा Akshay रमाला डोळे मिटण्यासाठी सांगतो आणि आता तुझ्या बाबांना आठव. तर बाबांचे नाव ऐकून रमाला सुद्धा खूप वाईट वाटते आणि ती कावेरीकडे बघत असते. कावेरीला सुद्धा त्यांची आठवण होते. तर Akshay म्हणतो की डोळे मीट आणि तुझ्या बाबांची काय स्वप्न होती ती तू आठव. तेव्हा rama आपले डोळे झाकते आणि Akshay म्हणत असतो की rama इमॅजिन कर की तू लहान आहे आणि तू 10वीचे पेपर्स दिले, परीक्षासुद्धा खूप छान मार्काने पास झाली. आणि तेव्हा रमाला ती सर्व आठवते. तिचे बाबासुद्धा तिथे खुर्चीवर बसलेले असतात आणि rama ही घरामध्ये मस्त खुश होऊन खेळत असते. शाळासुद्धा संपत आलेल्या आहे, तरीसुद्धा तुला तुझा युनिफॉर्म इतका लाडका आहे, तो तुझ्या असेल काही सुटत नाही. तेव्हा rama मस्त अशी मिरचीसोबत म्हणजे मसाले सोबत कैरी खात असते आणि तेवढ्यात बाबा येतात. बाबा म्हणतात की rama तू आता अभ्यासाला बस आणि जर तू अभ्यास केला तरच आज तुला जुनी मधुबालाची फिल्म बघण्यासाठी मिळेल. तेव्हा rama लगेच उठते आणि अभ्यासाला बसते आणि अभ्यास झाल्यानंतर ती खुश होऊन 10वीचा मस्त रिझल्ट घेऊन येते आणि बाबांना म्हणते की बाबा आज माझा 10वीचा रिझल्ट लागला आणि मला मस्त 85% मार्क्स मिळाले. तेव्हा बाबा म्हणतात की आता तुझे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण कर, माझा आशीर्वाद कायम तुझ्या बरोबर आहे. तेव्हा rama म्हणते की हो बाबा, मी खूप मोठी होईल आणि तुमचे सर्व स्वप्न मी पूर्ण करेन. rama मात्र खूप रडत असते आणि स्वप्नातून ती बाहेर येते, कारण तिला बाबांची खूप आठवण झालेली असते. तेव्हा कावेरी म्हणते की अगं रमे, तू स्वप्नातून बाहेर ये. तर rama रडतच म्हणते मला असे वाटत होते की ती माझ्या बरोबर आहेत. तेव्हा कावेरी म्हणते की अगं मग ते तुझ्या बरोबरच आहे म्हणूनच तू हे सर्व करू शकली, तेच तुला हे सर्व करण्यासाठी शक्ती देतात आणि खरं तर तू जावई बापूंचे सुद्धा आभार मानले पाहिजे. ते जसे तुला प्रोत्साहन देत होते तसेच जावई बापू सुद्धा तुला कायम प्रोत्साहन देतच आले. तेव्हा rama रडतच अक्षयच्या हातावर हात ठेवते आणि thank you बोलते, कारण हे सर्व केक म्हणजे माझ्याबद्दल करता तुम्ही. तर Akshay म्हणतो की अगं rama, मी तुझ्या कायम बरोबर आहे. तेव्हा कावेरी म्हणते अगं रमे, आता तू खऱ्या अर्थाने कळती म्हणजे झाली, कारण जो टप्पा तुझ्या आयुष्यामध्ये आधी अगोदर आलाच नव्हता. मग तो टप्पा आता तुझ्या आयुष्यामध्ये आला. असे अनेक टप्पे येत जातील आणि ते टप्पे तुला पार करायचे, कळले का? तुला तुझ्या बाबांचे स्वप्न पूर्ण करायचे. तेव्हा rama रडतच आपल्या मनात विचार करते की बाबा, तुमची लेक आता 10वी पास झाली, तिला 85% मार्क्स मिळाले, मग आता तिला पुढे जायचे आणि आता खऱ्या अर्थाने ती मोठी झाली. तेव्हा rama खूप रडत असते आणि रमाला रडलेले पाहून कावेरी आणि मंगलमावशी यांना सुद्धा खूप रडायला येते. त्यानंतर इकडे सीमा रूममध्ये असते तर शशिकांत येतो. सीमा ही मस्त गाणे गुणगुणत साड्यांच्या व्यवस्थित घड्या घालत असते आणि शशिकांत मुद्दाम सीमाला घाबरवण्यासाठी तिच्या कानामध्ये येऊन जोराने ओरडतो. तर सीमा खूप घाबरते आणि काय हो, मी किती घाबरले म्हणून ओरडते. तर शशिकांत म्हणतो की काय सॉरी, पण आज तर खूपच आनंदात दिसते, काय काय झाले? तेव्हा सीमा म्हणते की कशाला आनंदात, काही त्यासाठी घडायला सुद्धा हवे असते. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो, भेटले म्हणून इतका मोठा आनंद जन्माला आलाय. आणि सीमाला म्हणतो की हाच तरी आणि लाज तरी, अशी मक्खासारखी तू बसून राहिली म्हणून तुझ्या जवळ यावेसे वाटत नाही, नकोच ते, त्यापेक्षा दुसरा आनंद सुद्धा झेपायचा नाही. सीमाला खूप राग येत असतो. त्यानंतर rama आणि Akshay हे कावेरीच्या घरून निघतात आणि बाहेर गाडीजवळ येतात. तर Akshay म्हणतो की काय कसे वाटले? rama म्हणते की हो, मला इतक्या दिवस कधीही वाटले नव्हते ते आज वाटले, खूपच भारी. बाबा गेल्यापासून आयुष्यामध्ये अशी पोकळी निर्माण झाली होती, मग आता असे वाटायला लागले होते की ही पोकळी कधीच भरून निघणारी नाही, पण आज तसे नाही वाटत. आज खूप मोकळे मोकळे खूप छान वाटते आणि हे सगळं तुमच्यामुळे झाले. तर Akshay म्हणतो की अगं मला माहिती आहे, लग्न होऊन तू आमच्या घरी आली तर तुझे स्वप्न हे तुला ते सुख अनुभवायला मिळालेच नाही आणि माझी सुद्धा चूक आहे की rama, मी सुद्धा तुझ्याशी चुकीचेच वागलो होतो, म्हणून आता मी ती चूक सुधारण्याचा प्रयत्न करतो. तर rama म्हणते की अहो असे काय बोलता तुम्ही? तेव्हा Akshay म्हणतो की हो, आज तुला जसे मोकळे भारी वाटते तसेच आज मला सुद्धा वाटते. मनावरचे खूप मोठे असे ओझे उतरल्यासारखे वाटले आणि तुझ्या या सुखामध्ये मला सुद्धा आज सहभागी होता आले आणि त्याचा मला खूप आनंद वाटतो. खरंच आज तुझे बाबा सुद्धा असायला हवे होते. तेव्हा rama म्हणते की हो, मला सुद्धा आज बाबांची खूप आठवण येते. जे क्षण मला बाबांबरोबर जगायचे राहिले होते ते सर्व क्षण मला तुमच्याबरोबर जगता आले. तुम्ही आज मला जे डोळे मिटून बाबांचा विचार करण्यासाठी सांगितला तेव्हा मला त्यांच्याशी बोलता आले आणि त्यांच्याबरोबर वेळ घालवता आला आणि हे सगळं केल्यामुळे माझ्या सर्व विचारांना पूर्ण विराम मिळाला आणि त्यामुळे मला खरंच आज मोकळे मोकळे वाटते. तेव्हा Akshay म्हणतो की खूपच छान आणि चल आता घरी जाऊया. तर rama म्हणते की नाही. तेव्हा Akshay म्हणतो की हो, आत्ता माझ्या लक्षात आले की तुला काहीतरी महत्त्वाचे काम आहे, मग चल मी तुला तिकडे सोडतो. तेव्हा rama म्हणते की नाही हो, मी जाईल, तुम्ही जा घरी. खूप दिवसापासून मला एक निर्णय घ्यायचा होता, तो मी घेऊ शकत नव्हते, पण आज तो निर्णय मी आनंदाने घेईन. तेव्हा Akshay म्हणतो की काय, कसला निर्णय? तर rama म्हणते की अहो सरप्राईज आहे, तुम्ही घरी जा, मी सांगते तुम्हाला, एवढं काही होणार नाही. तर अभि गाडीमध्ये बसलेला असतो आणि रागाने त्या दोघांकडे बघत असतो.
तेव्हा Akshay म्हणतो की हो ठीक आहे, तू व्यवस्थित जाशील ना आणि घरी व्यवस्थित तर येशील ना. आणि खुश होऊन तो रमाला बाय करतो. तर rama निघून जाते. तर अभि मनात त्या दोघांकडे बघत म्हणत असतो की हेच मला हवे होते आणि हीच ती वेळ आहे, म्हणून तो गाडीची काच वर घेतो आणि रमाचा पाठलाग करत तो गाडी वेगाने घेऊन रमामागे येत असतो आणि rama ही रस्त्यावर उभी राहते. तर अभि आता तिच्या अंगावर गाडी घालणार का? तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama ही वेगळ्या म्हणजे आपले सर्व रूप बदलून ती डोक्याला स्कार्फ बांधून घरी येते. तर जान्हवी म्हणते की पाहिले का आपल्याकडे कोण आले ते. तर rama आपल्या डोक्याचा स्कार्फ सोडते. तर सर्वजण हे रमाकडे बघतच असतात. Akshay मात्र हा वेगळ्या दृष्टीने रमाकडे बघत असतो, कारण ती त्याची rama नसते. आणि रमाचे ते बदललेले रूप पाहून नंतर Akshay खूप खुश होऊन रमाकडे बघत असतो. तर rama अक्षयकडे. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.